एक मुलगा खूप माती खात होता. मग त्याची आई डॉक्टरांकडे घेऊन आली आणि डॉक्टर साहेबांना म्हटली की म्हणे, डॉक्टर साहेब, माझा मुलगा खूप माती खातो, त्याला किती सांगितलं तरी ऐकत नाही, काहीतरी ह्याच्यावर विलाज करा. त्यावेळेला डॉक्टर साहेब म्हणले, तुम्ही 8 दिवसाने या. परत ती आई 8 दिवसानं आली. परत डॉक्टर साहेब म्हटले, आणखीन 8 दिवसानं या. मग परत ती आई 8 दिवसानं आली. मग परत 8 दिवसानं आल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्याला फक्त एवढंच सांगितलं की बाळा, माती खाऊ नको, माती खाणं ही चांगली सवय नाही. ज्या ज्या वेळेला तुला माती खावीशी वाटेल त्या त्या वेळेला तू गूळ खात जा. मग त्यावेळेला ती आई म्हटली की डॉक्टर साहेब, एवढंच जर तुम्हाला सांगायचं होतं तर मागच्या 8 दिवसात सांगू शकत होतात, त्याच्या 8 दिवसात सांगू शकत होतात, एवढं सांगण्यासाठी तुम्ही मला 8-8 दिवसानं बोलवलेत. त्यावेळेला डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मागच्या 8 दिवसात, त्याच्या आधीच्या 8 दिवसात मलाच माती खायची सवय होती आणि जर मी स्वतःच माती खात असेल तर त्या मुलाला कसं सांगू, ती सवय मलाच सुटत नव्हती. माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे, आपण इतरांकडे बोटं दाखवताना किंवा इतरांना ज्ञान पाजळताना आधी स्वतःकडे असलेले जी दुर्गुण असतात ते बदलणं गरजेचं आहे. मग त्यावेळेला आपण समोरच्याला ज्ञान द्यायचं असतं. पण हल्ली तसं होत नाही, स्वतःच सगळे दुर्गुणानं भरलेलं असतं आणि आपण दुसऱ्याला सुधरवायला बघतो. जर आपण स्वतःच सुधरू शकत नसाल तर दुसरे कसे सुधरतील?